काय झालं मम्मा? तू पूर्ण 3.5 मिनिटं काही बोलली नाहीयेस. कसं काय?
3.5 मिनिटं चेष्टा का? हा चेष्टा. बरं, आता तू विचारलंय म्हणून सांगते. ती रुपाली मावशी नाही का, माझी मावस बहीण, तिने सध्या आता नवीन चालू केलं. जेव्हा जेव्हा तिचा फोन येतो ना, तेव्हा तेव्हा ती मला हाच प्रश्न विचारते, पुरणपोळी शिकली का, पुरणपोळी शिकली का? अरे काय एवढं पुरणपोळी? आता तिला जिलेबी पुरणपोळी यायला लागली ना, ती मास्टर झाली. ती आता दर फोनमध्ये मला एकच प्रश्न विचारायला लागली. बरं, नाही येत पुरणपोळी, पण तुला माहितीये ना, माझ्या हातचं मॅगी, लिंबू सरबत, चहा, पोहे, आळूचं फतफद कोणाला येतं का माझ्यासारखं? नाही ना, बरोबर आहे ना? कारण पण तशी होती ग की नाही मी पुरणपोळी शिकले. आता सासरी मी लिंबू टिंबू होते. लिंबू टिंबू म्हणजे अगदी लिंबू टिंबू. मला ही काकी आणि तुझी दादी काही म्हणजे काही कामं द्यायचे. कुकर उघड, डाळ बाहेर काढ, वरणाचे ते डाळीचे, सॉरी, पुरणाचे गोळे बनव, कणकेचे गोळे बनव, पुरणपोळ्या झाल्या की त्याला तूप लाव, कुकर धुवून ठेव. असं कुठे असतं का? असं कोणी बघून बघून पुरणपोळी शिकतं का? बरं, मग सासरी नाही जमलं पुरणपोळी, तिकडे शिकायचं राहिलं.
मग लग्नाच्या आधी?
हा, बरोबर बरोबर प्रश्न विचारला तू. सासरी टिंबू टिंबू होते, माहेरी मी मोठी होते, पण तेव्हा तुझी नानी, तुम्ही पोरी शिका, तुम्ही पोरी शिका, शिकून मोठ्या व्हा. तिथून राहिलं शिकायचं.
आणि आपण इकडे सेपरेट राहायला आलो तेव्हा ग?
हा, काय प्रश्न विचारलाय तू. आपण इथे राहायला आलो, जॉईंट फॅमिली सोडली, तेव्हा वेळ होता असं तुला वाटतंय ग, पण तेव्हा ना मी जॉब करत होते. आता तू जेव्हा मोठी होऊन जॉब करशील ना, तेव्हा तुला कळेल की जॉब करून घरी आल्यानंतर कशाला म्हणजे कशालाच एनर्जी उरत नाही. शनिवार रविवार पण येतात आणि जातात. त्यामुळे तेव्हाही राहिलं पुरणपोळी शिकायचं.
आणि मम्मा, लॉकडाऊनमध्ये?
कोरोना टाइम काही काय यार, कोरोना टाइम मध्ये कोण पुरणपोळी शिकणार होतं? इटली स्पेन मध्ये काय चाललं होतं तेव्हा, किती लोक जात होती तेव्हा. बरं वाटतं का ते की तिकडे एवढी लोक मरतायत आणि आपण इथे पुरणपोळी करून खायचं? बरं नाही वाटत ग. शेवटी आपली पण एक कसं सोशल रिस्पॉन्सिबिलिटी असते ना. मग तेव्हाही कोरोनामध्ये होता वेळ, पण तेव्हाही राहिलं.
बर, मग आत्ता शिक.
अगं, आता शिकायला काही हरकत नाहीये. आता मी जॉब नाही करत आहे, वेळ आहे म्हणजे तसा थोडाफार. पण आता मी आणि पप्पा अबोव 40 यार, कमॉन, आता आम्हाला थोडी शुगरची काळजी घेतली पाहिजे.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेम।
आणि तुला माहितीये पप्पांना पुरणपोळी किती आवडते. मग मी पुरणपोळी केली की त्यांची शुगर वाढायची शक्यता आहे. म्हणून आता मी म्हणजे मुद्दामच पुरणपोळी शिकतच नाहीये. म्हणून आता राहील, आता ते पुरणपोळी आता पुन्हा राहिलीच. ऐक ना, एक काम कर ना, बघ ना, 5:30 झाले, मला जरा भूक लागली आहे ग. एक काम कर ना, फ्रीजमध्ये तो चितळेचा आम्रखंडाचा डब्बा आहे, तो आण ना जरा पटकन. भूक लागली आहे मला, जरा खाऊन घेते श्रीखंड. जा ना पटकन आण. अगं जा ना.